Digambara Digambara Shripad Vallabh दिगंबराच्या गजरामध्ये श्री क्षेत्र औदुंबर येथे सायंकाळी दत्तजन्मकाळ संपन्न झालाय. यावेळी मंदिर परिसरामध्ये भाविकांची अलोट गर्दी उसळली. आज दत्त जयंती निमित्ताने महाराष्ट्रभरातून अनेक भाविक श्री क्षेत्र औदुंबर येथे दाखल झाले होते. पहाटे 5 वाजल्यापासून दत्त मंदिरामध्ये गर्दी झाली होती. श्री दत्त जन्मकाळाच्या वेळी मंदिर परिसर फुलांनी बहरून गेला. आज दिवसभरामध्ये भाविकांची मोठी गर्दी होती. भाविकांनी श्री दत्तगुरूंच्या विमल पादुकांचं दर्शन घेतलं. रात्री 11 वाजेपर्यंत भाविकांची गर्दी होती. औदुंबरमध्ये येणारे चारही रस्ते गर्दीने वाहून गेले होते. औदुंबर फाटा या ठिकाणी व औदुंबरला येणारे दोन्ही रस्ते वाहतुकीसाठी बंद केल्याने औदुंबरमध्ये वाहनांची गर्दी झाली नाही. तसेच रस्ता रुंदीकरण झाल्यामुळे वाहतुकीची कोंडी झाली नाही. या मार्गावरील ऊस वाहतूक रात्री 12पर्यंत बंद केली होती. पहाटे 5 ते 6 पर्यंत काकड आरती, मंगल आरती, दुपारी 12 वाजता महापूजा, नैवेद्य, महाआरती, दुपारी महाआरतीनंतर श्री दत्त सेवाभावी मंडळाच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. sangli शहरातही दत्त जयंतीचा उत्साह होता. विविध दत्त मंदिरांमध्ये भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. अंगणवाडी मदतनीस आणि सेविकांच्या मानधनात वाढ करण्यासह इतर प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी maharashtra राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने मागील 15 दिवसांपासून jilha परिषदेसमोर आंदोलन करण्यात येते. सरकारकडून दखल घेतली जात नसल्याने jilha वासुदेव आंदोलन करण्यात आले. मागील काही दिवसांपासून अंगणवाडी सेविकांचे आंदोलन सुरू आहे. आपल्या प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी maharashtra राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने jilha परिषदेवर मंगळवारी वासुदेव आंदोलन करत सरकारचा निषेध केलाय. शासकीय कर्मचारी म्हणून कर्मचाऱ्यांची घोषणा करून वेतन श्रेणी, भविष्य निर्वाह निधीचा लाभ घ्यावा, सेविकांना दरमहा 26,000 आणि मदतनीसांना 20,000 रुपये द्यावे, महागाई निर्देशानुसार 6 महिन्यांनी मानधनात वाढ करावी, महापालिकेच्या हद्दीत जागेचे निकष शिथिल करून अंगणवाड्यांसाठी 5,000 ते 8,000 भाडे मंजूर करावे, नवीन मोबाईल द्यावा, मिनी अंगणवाड्यांचं रूपांतर मोठ्या अंगणवाडीत करावं, प्राथमिक शाळेनुसार रजा आणि सुट्टी द्यावी अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. sanglidist काळीखनजवळ रस्त्याच्या कडेला लघुशंकेसाठी थांबलेल्या एका तरुणाला चाकूचा धाक दाखवून धमकावत त्याच्याजवळील सोन्याची चैन आणि रोख रक्कम असा 75,000चा मुद्देमाल चोरणाऱ्या चोरट्यांच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या. या दोघांकडून चोरीतील 65,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी अमित बबन माळी यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. विकी राजू मोकळे, गणेश हनुमंत पवार अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत, तर विष्णू मुलके हा पसार झालाय. अमित माळी हे 13 नोव्हेंबर रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास घरी निघाले होते. आपटा पोलीस जवळ काळ्या खणीजवळ ते लघुशंकेसाठी थांबले असता अज्ञात चोरट्यांनी त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांची सोन्याची चैन आणि 10,000 रुपये रोख असा मुद्देमाल जबरी चोरी करून पलायन केलं होतं. या घटनेची नोंद विश्रामबाग पोलीस ठाण्यात झाली होती. विश्रामबाग पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे एक पथक संशयितांचा शोध घेत असताना गोपनीय माहिती मिळाली की सदरच्या गुन्ह्यातील संशयित हे शिलंगण चौक येथे चोरीतील दागिन्यांची विक्री करण्यासाठी येणार आहेत. मिळालेल्या माहितीच्या प्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी शिलंगण चौक येथे सापळा लावून त्यांना ताब्यात घेतलं. त्यावेळी त्यांच्याकडून 65,000ची सोन्याची चैन पोलिसांनी हस्तगत केली.
हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी थांबलेल्या एका वृद्ध महिलेचं हृदय बंद पडलं. पळापळ उडाली, काय करायचं कुणाला कळना. मात्र तासगाव तालुक्यातल्या लोढ्याच्या संतोष पाटीलनं कॉलेजमध्ये NCC शिबिरात मिळालेलं CPR प्रात्यक्षिक वापरत बंद पडलेलं हृदय चालू करत महिलेचे प्राण वाचवले. हा प्रकार सोलापूर जिल्ह्यातील कामठी येथे घडलाय. याबद्दल त्याचं सर्वत्र अभिनंदन होते. DBF NCC कंपनीचा golden senior under officer Santosh Sunil Patil व Dayanand college of arts and science सोलापूरचा विद्यार्थी व 38 maharashtra बटालियन NCC सोलापूरचा छात्र आहे. तो शुक्रवारी आठवडी परेडसाठी बेगमपूर येथून महाविद्यालयासाठी निघाला. कामती गावात तो नाश्त्यासाठी एका हॉटेलमध्ये थांबला. दुपारी 11च्या दरम्यान एका 58 वर्षीय वयोवृद्ध महिलेला हृदयविकाराचा झटका येत खाली कोसळली. झटक्याच्या वेदनेनं ती तडफड करत शांत झाली. बाजूची मंडळी घाबरून गेली. काय करायचं कुणाला सुचेना. संतोषने तात्काळ धाव घेत परिस्थितीचा अंदाज घेतला. कुणी कांदा, चप्पल नाकाला लावायचा सल्ला दिला, मात्र त्याने वेळ न घालवता त्या महिलेची तपासणी करून तिचा श्वासोश्वास बघितला आणि त्याला NCC शिबिरातील प्रात्यक्षिक प्रशिक्षणामध्ये शिकलेला CPRची आठवण झाली. त्याने छातीवर दाब देत CPR महिलेला वेळेत दिला. त्यानंतर ती वृद्ध महिला शुद्धीवर आली. बंद पडलेलं हृदय संतोषनं चालू करत प्राण वाचवले. यानंतर आसपासच्या लोकांच्या मदतीने त्या महिलेला नातेवाईकांद्वारे रुग्णालयात पाठवण्यात आलं. संतोष पाटीलने 26 जानेवारी 2023 रोजी दिल्ली येथे कर्तव्यपदावर maharashtra निर्देशनालयाचे प्रतिनिधित्व करत पश्चिम विभागीय मर्चिंग समूहाचे नेतृत्व केलं होतं. या समूहामध्ये maharashtra, गुजरात, राजस्थान आणि उत्तर प्रदेश या 4 राज्यांचं नेतृत्व केलं. त्यांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडूनही सन्मान करण्यात आला आहे. राज्य शासनाच्या वतीने पत्रकारांना आचार्य बाळशास्त्री जांभेकर पत्रकार सन्मान योजना, शंकरराव चव्हाण सुवर्ण महोत्सवी पत्रकार कल्याण निधीच्या माध्यमातून सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येतात. आगामी काळातही पत्रकारांना विविध सोयीसुविधा देण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध राहील अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. पिंपरी चिंचवड शहरातील हॉटेल 1123 येथे आयोजित पुणे अचिव्हर्स 2023 या कॉफी टेबल पुस्तकाचं प्रकाशन आणि पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी maharashtra राज्य पत्रकार संघाचे हल्लाविरोधी कृती समितीच्या अध्यक्षपदी गोविंद वाकडे व डिजिटल मीडिया अध्यक्षपदी सिद्धार्थ भोकरे यांची निवड झाल्याबद्दल पत्र देऊन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. या कार्यक्रमास राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंग, माजी आमदार विलास लांडे, maharashtra राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे, संघटक संजयजी भोकरे, पत्रकार संघाचे महासचिव विश्वास आरोटे, पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे अध्यक्ष गोविंद वाकडे, maharashtra पत्रकार संघाचे प्रदेश उपाध्यक्ष अध्यक्ष नितीन शिंदे, पिंपरी चिंचवड शहर कार्यकारिणीचे सदस्य बबन पवार आदी जण उपस्थित होते.
कुपवाड बालाजीनगर गृहनिर्माण संस्थेच्या बालोद्यानातील 15 वृक्षांची कत्तल केली असल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी उद्यान विभागाचे पर्यवेक्षक गिरीश पाठक यांनी चौकशी सुरू केली आहे. त्याचा अहवाल तयार करून आयुक्तांकडे सादर केला जाणार आहे. बालाजी गृहनिर्माण संस्थेच्या आवारातील संबंधित बालोद्यान हे सुमारे 25 वर्षांहून अधिक जुनं आहे. 22 गुंठ्यातील उद्यानामध्ये वॉटरग्रीन, गुलमोहर, लिंब अशा प्रजातींची झाडे, त्यातील 15 झाडांची कत्तल कटरने झाल्याचं उघडकीस आले. त्याची ओंडकी एका ट्रॅक्टर ट्रॉलीतून बाहेर काढण्यात आली. परिसरातील काही जणांच्या हजेरीत हा विषय झालाय, मात्र नागरिकांनी या विरोधात तक्रार केली आहे. या परिसरातील काही नागरिकांनी महापालिकेच्या उद्यान विभागाकडे झाडांच्या फांद्या तोडण्यासाठी अर्ज केला असल्याचं कळतंय, पण त्यांनी थेट झाडांवर कुऱ्हाड मारली आहे. फांद्या कापण्याऐवजी कटरच्या साहाय्याने अत्यंत जुनी पूर्ण वाढ झालेली बालोद्यानातील 15 विविध झाडे मुळापासून कापली असल्याचं लक्षात आले. याची चौकशी करण्याची मागणी झाली होती. त्यानुसार उद्यान पर्यवेक्षक गिरीश पाठक चौकशी सुरू केली असून त्याचा अहवाल तयार करणार आहेत. हा अहवाल आयुक्तांकडे सादर केल्यानंतर दोषींवर कारवाई होणार आहे. प्रभू श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्येतून आलेल्या मंगल कलशाचं प्रभू श्रीरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कडेगाव तालुक्यातील चिंचणी उपखंडात टाळ मृदुंगाच्या गजरात स्वागत करण्यात आले. या चिंचणी उपखंडातील 19 गावात कलशाच्या आगमनावेळी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. नागरिकांच्या मध्ये मंगलमय आणि उत्साहपूर्ण वातावरण पाहायला मिळालं. मंगल अक्षदा कलशाचं सर्वांनी भक्तिमय वातावरणात स्वागत करून त्यांचे सर्व श्रीराम भक्तांना दर्शन घेता यावं याकरिता मंगल अक्षदा कलशाचं चिंचणी येथे रामलिंग मंदिरात विधीपूर्वक पूजन करून सर्व भक्तांना दर्शनासाठी ठेवण्यात आलं. तसेच चिंचणी उपखंडातील 19 गावे सोनसळ, शिरसगाव, सोनकिरे, पाढळी, वाजेगाव, आसत, मोहित्यांचे वडगाव, अंबक, शिरगाव, देवराष्ट्रे, कुंभारगाव, रामापूर, वांगी, शेळकभाव, वडिये रायबाग, शिवणी, हिंगणगाव खुर्द, तडसर, चिंचणी या गावातून कलश मिरवणूक सोहळ्याचे 13 डिसेंबर ते 23 डिसेंबरपर्यंत प्रत्येक गाव नियोजन करून कलश दर्शन सोहळा संपन्न झाला. यावेळी सोनहिरा परिसरातून शेकडो रामभक्त तसेच महिला, बालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कलश गुरुवारी अयोध्यास प्रस्थान होणार असल्याची माहिती रामभक्तांच्या वतीने देण्यात आली. sangli रेल्वे स्टेशनवर हमालांचे आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी प्लॅटफॉर्म 1 पासून 5 व मालधक्का प्लॅटफॉर्मला जोडणारा पादचारी पूल 1 महिन्यात बांधावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा sangli jilha नागरिक जागृती मंचच्या वतीने देण्यात आला आहे. नागरिक जागृती मंचचे सतीश साखळकर म्हणाले, पुणे sangli miraj लोंढा रेल्वे दुपदरीकरण आणि विद्युतीकरण प्रकल्पाचं काम सुरू आहे. sangli रेल्वे स्टेशनवर 2 प्रवासी गाड्यांचे प्लॅटफॉर्म आणि 2 मालगाड्यांचे प्लॅटफॉर्म असे एकूण 4 प्लॅटफॉर्मचं बांधकाम आहे. मात्र प्लॅटफॉर्म 1, 2 आणि 3 वरून नवीन प्लॅटफॉर्म 4, 5 व मालधक्क्यावर जाण्यासाठी पादचारी पूल बांधण्यात आलेला नाही. याबाबत रेल्वे अधिकाऱ्यांकडे माहिती मागितली. त्यांनी कळवलं की 12 कोटी खर्च करून फक्त प्लॅटफॉर्म 1 2 व 3ला जोडणारा पूल बांधण्यात येणार आहे. तो देखील डिसेंबर 2024 नंतर नंतर झालेला प्लॅटफॉर्म नंबर 4, 5 व मालधक्क्यावरील नवीन प्लॅटफॉर्मला जोडणारा पूल बांधण्याची गरज असताना तो बांधण्यात येणार नाही. त्यामुळे प्रवासी आणि हमालांना रेल्वे रूळ ओलांडता अडचण आहे. दररोज 3000 हमालांचा आणि 5000 प्रवाशांच्या जीवाला धोका. या प्रकल्पांतर्गत सातारा रेल्वे स्टेशन येथे 2 नवीन प्लॅटफॉर्म आणि मालधक्क्याचं विस्तारीकरण झालं असून तिथे नवीन पूल तयार केला गेलाय. त्याचं उद्घाटन देखील झालंय. मग sangli त का होत नाही असा सवाल सतीश साखळकर यांनी केलाय.